नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता लवकरच जमा होणार. पात्र शेतकऱ्यांना त्वरित करा हे कामं. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने महत्त्वाकांक्षी योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची शक्यता आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना शेती खर्चातील मोठा हातभार लागेल. या माहितीमध्ये आपण 6व्या हप्त्याची संभाव्य तारीख, योजनेचे उद्दिष्ट आणि हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती महत्त्वाची तयारी करावी याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तिच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार? नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता ऑगस्ट 2025 मध्ये महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जरी शासनाने याबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा केली नसली तरी प्रशासकीय पातळीवर या संदर्भात हालचाली सुरू करत असल्याची माहिती मिळाली आहे. मागील हप्त्याप्रमाणे यावेळीही निधी वितरण लवकरच केले जाईल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना हप्त्याची नेमकी तारीख समजण्यासाठी सरकारने अधिकृत विधीने जाहीर करण्याची वाट पाहणे महत्त्वाचे आहे. नमो शेतकरी योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. ही रक्कम 2,000 रुपयांची 3 समान हप्त्यामध्ये थेट बँक खात्यामध्ये डेबिटद्वारे जमा होते. या निधीमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या बियाणे, खते आणि इतर खर्चाचा मदत होते. नुकतीच सुमारे 93.26 लाख शेतकऱ्यांना या योजनेचा नवीन निधी मंजूर करण्यात आली आहे. हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना काय तयारी करावी लागणार आहे? 6वा हप्ता मिळण्यासाठी कोणतीही अडीअडचणी येऊ नये यासाठी शेतकऱ्यांना काही गोष्टी खात्री करणे आवश्यक आहे. शेती जमीन तुमच्या नावावर नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड जोडलेले असणे आवश्यक आहे. ई केवायसी पूर्ण. जर तुम्ही अजूनही ई केवायसी पूर्ण केली नसेल तर त्वरित करून घ्या. तुमच्याकडे आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 उतारा आणि इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. जर तुम्हीही या योजनेसाठी पात्र असाल तर आणि तांत्रिक कारणामुळे तुम्हालाही मागील हप्ते मिळाले नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपास कृषी केंद्राशी संपर्क करून साधू शकता. कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता फक्त सरकारची अधिकृत घोषणा लक्षात ठेवा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी अतुल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.